बोलणार नाहीये. आज प्रश्नांवरती बोलणार नाही, प्रश्नांसाठी हर एक चौकात सभा होणार आहे. काय हर एक चौकात कॉर्नर सभा होतील, त्या त्या वेळेला प्रत्येक प्रश्नासाठी वेगवेगळे प्रश्न आहेत. मी प्रश्न फक्त आता तुम्हाला सांगतोय. भुयारी गटार कसा झाला, काय झाला याच्यावरती बोलणार आहे. नदी संवर्धन, बँक, एक सगळ्यात मोठं साहेब इथलं जिव्हाळ्याचा प्रश्न आहे. मी तर कुठेतरी लहान असेल, इथंच कुणीतरी, इथं नाही मला वाटतंय पलीकडच्या चौकात सभा होती आणि बांग झाली होती, बरोबर? आणि त्या पवित्र बांगेची शपथ घेतली होती, कोणाला आठवतं का मला माहिती नाही. त्या पवित्र बांगेची शपथ घेऊन सांगितलं होतं की तीन बत्ती नाक्यावरची दुकानं पाडली जाणार नाही, बरोबर अल्ताफभाई? आणि परंतु ती पाडली. तेच सांगतोय, अर्बन बँक चालू करणार असे बोललेले होते, अर्बन बँक चालू झाली नाही. आताही अर्बन बँकचा प्रश्न आहे. चार महिन्यापूर्वी साहेब सांगितलं की ती बँक लिलावात विकली गेली, कायदेशीर खरेदी झालंय, सगळं झालं, तरी पण लोकांना गुमराह करण्यासाठी लिलाव रद्द करू. लिलाव रद्द केला, ती ती मिळकत कोणालाही घेऊन देणार नाही. बऱ्याच बऱ्याच वल्गना झाल्या, परंतु काय झालंय सत्यता ही नजदीकच्या काळात तुम्हाला मिळेल, प्रत्येक चौकात उत्तर मिळेल.